आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचा राज्यस्तरीय मेळावा मोहोळ येथे संपन्न. राज्यातील उपक्रमशील शिक्षक व शाळांना केले राज्य पुरस्काराने सन्मानित. सांगली जिल्ह्यातून भालचंद्र गडदे उपक्रमशील राज्यस्तरीय शिक्षक सन्मानित. मंजुनाथ बनसोडे कन्नड राज्य पुरस्काराने सन्मानित. सुखदेव शिंदे राज्यस्तरीय आदर्श केंद्र प्रमुख पुरस्कार देऊन केले सन्मानित. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या राज्यस्तरीय मेळावा 2 ऑक्टोबर रोजी मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे पार पडला. यावेळी राज्यस्तरीय मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील, माननीय शिक्षण संचालक प्रदीप मोरे, माननीय राज्याध्यक्ष शामराव जवंजाळ, राज्य सरचिटणीस कैलास बोढारे, राज्य उपाध्यक्ष संतोष काटे आदी उपस्थित होते. महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रमुख वक्ते माननीय शिक्षण संचालक प्रदीपजी मोरे यांनी महाराष्ट्राचे मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वाटचालीबाबत व केलेल्या कार्याबद्दल राज्यातील शिक्षकांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून असलेले राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते माननीय उमेशजी पाटील यांनी महाराष्ट्रात मागासवर्गीय शिक्षक संघटना एकमेव असून ती 22 जिल्ह्यांमध्ये कार्यरत असल्याचे पाहून आनंद वाटला. खरोखरच राज्यात राज्याध्यक्ष शामराव जवंजाळ यांनी सामान्य शिक्षकांना न्याय देण्यासाठी उभी केलेली संघटना पाहून खरोखर त्यांच्या कार्याचे कौतुक करेल तेवढे कमी असल्याचे सांगितले. यावेळी सोलापूर जिल्हाध्यक्ष शशिकांत खुडे यांनी मागासवर्गीय शिक्षक संघटनेने राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून एक आदर्श उपक्रमशील शिक्षक, एक आदर्श उपक्रमशील शाळा हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन शिक्षकांना शिक्षकांच्या कला कौशल्य यांना वाव देण्याकरिता संघटनेने हा मेळावा आयोजित केल्याचे सांगितले. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष शामराव जवंजाळ यांनी महाराष्ट्राचे मागासवर्गीय शिक्षक संघटना ही मागासवर्गीय शिक्षकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी संघटना निर्माण केल्याचे सांगितले. तसेच आमच्या संघटनेत शिक्षक हीच जात म्हणून आम्ही करत आहोत असे अध्यक्ष भाषणात मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्यातून राज्य पुरस्कार म्हणून माननीय श्री भालचंद्र सखाराम गडदे, जिल्हा परिषद शाळा खैराव, तालुका जत, उपक्रमशील राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार, राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार, कन्नड राज्य पुरस्कार म्हणून जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मंजुनाथ लायाप्पा बनसोडे, जिल्हा परिषद कन्नड शाळा कोणते बोबलाद, तालुका जत, आदर्श उपक्रमशील केंद्र प्रमुख म्हणून सनमडी, तालुका जत येथील उपक्रमशील केंद्र प्रमुख माननीय सुखदेव मारुती शिंदे यांना राज्यस्तरीय आदर्श केंद्र प्रमुख म्हणून सन्मानित करण्यात आले.
या कार्यक्रमासाठी राज्यातून मोठ्या प्रमाणात शिक्षक, शिक्षिका व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन सोलापूर जिल्हा सरचिटणीस किरण सगेल व सर्व पदाधिकारी यांनी केले. या कार्यक्रमासाठी राज्यातून मोठ्या प्रमाणात शिक्षक, शिक्षिका व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन सोलापूर जिल्हा सरचिटणीस किरण सगेल व सर्व पदाधिकारी यांनी केले. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्हा अध्यक्ष सुनील सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब जानकर, पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप कुमार हिंदुस्तानी, राज्य नेते शिवाजी वाघमारे, सांगली जिल्हा सरचिटणीस विजय कुरणे, जत तालुका अध्यक्ष देशमुख रोडे, मिरज तालुका अध्यक्ष सुरेश कांबळे, खलाटी तालुका जत शाळेचे मुख्याध्यापक माळी सर, कोळेकर गुरुजी, प्रकाश माळी, सिकंदर शेख, अण्णाप्पा कसबे, ललित कुमार कांबळे, कांतेश सनाळे, शांतीलाल साळुंखे आदी शिक्षक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खलाटी, तालुका जत या शाळेचा विद्यार्थी कुमार अनिरुद्ध कोळेकर यांनी मोबाईलचे दुष्परिणाम या विषयावर मेळाव्यामध्ये श्रोत्यांना मार्गदर्शन केले.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.